हाय हॅलो, चला मी तुम्हाला आमचा शेत दाखवते. आणि ही आहे आमच्या शेताकडची जाणारी वाट. दोन्ही साईडला ऊस आहे आणि हे आहे शौर्य आणि सुमित. सुमित शौर्य हाय करा. सुमित शौर्य मागे बघ, मागे. चला चला आपल्याला शेतात जायचंय. साईडला ऊस आहे, पाऊल वाटेतून आपल्याला शेतात जायचं आहे. हाय मंडळी, चला आपण आता ऊस तोडायचं बघूयात. तर हा बघितलाय ऊस, तर
खालूनच खालून वाचा.
तर आपल्याला शौर्यनी सांगितलेलं आहे या साईडनीचा नाही तर या साईडचा ऊस गोड आहे, त्यामुळे आपण इकडचा ऊस गो मोडत आहोत.
शौर्य आहे सांगितलंय की हे ऊस गोड आहे. तर आपण हे ऊस हे अशा प्रकारे मी ऊस तोडलेला आहे. तर हा समोरचा वाडा आहे, तो असा हा तोडलेला आहे. हा भाग जनावर खातात, तो आपण इथे टाकूया.
जनावर means
गुरं, गाई, म्हशी. आणि हे आपला ऊस, याला इंग्लिशमध्ये म्हणतात Sugar cane.
what do you mean by गाई म्हशी? You mean animals?
चलो गवत याच्यावर हे देऊ नका, सोडू नको, साईडने ये.
हे काय आहे?
हे गव्हाची शेती आहे, ही आत्ताच लागवड केली
Mini plant of wheats.
नाही ते घरापाशी दारातच बसलो.
तर असे छोटे मेंबर्स रस्ता दाखवत आहेत.
तर हे आहे आमच्या शेतातलं निशाणीचं झाड, त्याला आपट्याचं झाड म्हणतात. ते खूप वर्ष जुनं आहे, माझ्या पंजोबापासून हे झाड आहे.
लिटिल चॅम्प पुढे सरसावलेले आहेत वाट दाखवण्यासाठी.
हे बघू इथून पुढे रस्ता आहे का बघू, बघ तिकडं
ओ my God. तर अशा प्रकारे आपण आपल्या शेतामध्ये आलेलं आहे. तर आपण तुरीचं पीक लावलेलं आहे. हे पहा, तुरीच्या अशा प्रकारे शेंगा आलेल्या आहेत.
पिशवीत टाकून
पिशवीत टाकून न्यायचं आहे असं. अशा प्रकारे हो काय तोडत आहे लोक, बारकं पोरगं, आणि असं पिशवीत टाकून न्यायचं.
निब्बर बघून तोड. सर्वे
आणि इकडे तर खायलाच चालू झालेलं आहे <laughs> लगी तोंडामध्येच.
हे बघा तूर किती हे आहे, मोठी मोठी तूर आहे.
करू निब्बर बघून तोडा.
मोतीवाणी तुरीच्या शेंगा आहेत.
नाही मी काढून दाखवते.
हे बघ, ही अशी शेंग असते, त्याला ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुरीचे दाणे येतात आणि असं लगेच तोंडात जातात.
इथं बघा सोन्याची
तू
शौर्य काय करतोस बाळा?
शेंगा तोडता.
कशा घ्यायच्या शेंगा?
कशाच्या शेंगा? कशाच्या शेंगा आहेत या?
तुरीचे
तुरीचे. कशासाठी तोडतोय मग तू?
खाण्यासाठी.
खाण्यासाठी.
त्याला उघडून खायचं ना शौर्य?
हं.
किती घेणार आहे तू? पिशवी भरून शेंगा घेणार आहे का?
हं.
Good boy.
हम्म.
आपण अशा प्रकारे शेंगा तोडतोय.
पुढं बघ, पुढे निब्बर असते. तुझं तोडा जरा पटापटा, जायचं आपल्याला.
पिशवी. शौर्य, तू तोडत नाही, डायरेक्ट खाणार आहे. सुमिता, तू डायरेक्ट खाणार आहे? हां.
आडवं ते जनावर टाकलं ते मग वाटतं.
मम्मी पिशवी ग.
मोल्ड.